नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती आहे पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना. आता ह्या योजनेचं नाव जे मी तुम्हाला सांगितलं ते आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी योजना आहे ही कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे आणि कोणत्या नाही ही मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जो शेतकरी ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल आणि तो भूमिहीन आहे आणि त्याचा जो जातीचा प्रवर्ग आहे तो जर अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असेल तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला उदाहरणार्थ बागायती जमीन जर मिळाली असेल, जसे की ग्रामीण भागात एखाद्याची शेती विक्री आहे, तुम्ही भूमिहीन आहेत किंवा एखाद्याची शेती कोरडो आहे आणि त्याला विकायची आहे आणि तुम्हाला ती जर घ्यायची असेल तर आपल्याला शासनाकडून मदत मिळते आणि ही मदत SC ST प्रवर्गासाठी लागू आहे. याच्यामध्ये तुम्हाला समाज कल्याण जे असते आपल्या ऑफिस, समाज कल्याण ऑफिस असते प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही कोणालाही चौकशी करा, या योजनेचं नाव सांगा, तुम्हाला तिथे फॉर्म मिळेल. त्याच्यानंतर लागणारे काय डॉक्युमेंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडूनही तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, <clears throat> आपण शासन निर्णय कधी निघाला ते पण तुम्हाला सांगू. शासन निर्णय जो आहे त्याचा तो 2004मध्ये निघालेला आहे. त्याचा दिनांक आहे 2 जून 2004. या 2 जून 2004मध्ये हा शासन निर्णय निघालेला आहे. आणि या योजनेमध्ये मी अजून पण सांगतो तुम्हाला, ST आणि SC प्रवर्गासाठीच आहे. आता योजनेचं जे स्वरूप आहे मित्रांनो ते तुम्हाला सांगतो मी. एक अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकासाठी पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व तसेच स्वाभिमान योजना 2004 ते 5 पासून राज्यामध्ये कार्यरत करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन व तसेच विधवा महिला जर असेल तर त्यांना हे प्राधान्याने जागा जमीन दिल्या जाते. ही जमीन तुम्हाला विकण्यासाठी नसून तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी आहे मित्रांनो. आता बरेचसे माझे सहकारी जे आहेत त्यांना ह्या योजनेची माहिती मी अगोदर दिली होती, तर त्यातून जालना जिल्ह्यातील 2 शेतकरी बांधव यशस्वी झाले आहेत. याचा जो निकष आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर समाज कल्याणचे जे अधिकारी आहेत या दोन घटकामध्ये हे दोघांची मीटिंग दर 3 महिन्याला होते. या दर 3 महिन्याच्या मीटिंगमध्ये ही योजना लकी ड्रॉ अनुसार जेवढे बी लाभार्थी येतील त्यांना लकी ड्रॉ अनुसार जसे की चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि त्या चिठ्ठ्यामधून जर समजा स्पर्धक जास्त असेल तर त्यांच्या चिठ्ठ्यातून नाव घेऊन ती योजना ज्या व्यक्तीचं नाव निघेल त्याला ही पूर्णपणे दिल्या जाते. आता त्याच्यानंतर काय होतं, जर समजा एखाद्या व्यक्तीच्या गावात जमीन विक्री नसेल आणि त्यांनी अर्ज केला असेल तर त्याच्या गावाच्या व्यतिरिक्त दुसरं आसपासचं जे गाव असेल त्याला प्राधान्य दिलं जातं मित्रांनो. आता याचे जे मी तुम्हाला थोडंफार इकडं वाचून पण दाखवतो, कारण की मी याच्यामुळं वाचून दाखवतो की स्पष्टपणे तुम्हाला पण समजलं पाहिजे. तर मित्रांनो, 2004 पासून राज्यामध्ये कार्य करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व तसेच नवबौद्ध घटकातील दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन व विधवा परितत्वांना यांना प्रति लाभार्थी 4 एकर कोरडवाहू, म्हणजे आता समजून घ्या, जर समजा उदाहरणार्थ जमीन जर बागायती नसेल, पाणी नसेल तर 4 एकरपर्यंत तुम्हाला दिले जाते. आणि जर समजा उदाहरणार्थ त्या गावामध्ये बागायती जमीन असेल आणि ती विक्री असेल आणि तिचा मोबदला जो आहे तो तुम्हाला शासनापर्यंत सांगायचा, एवढ्या एवढ्या मोबदल्यामध्ये सदरील शेतकरी जो आहे त्याला ही जमीन विकायची आहे. मग 2 एकर जमीन जर असेल तर ती ओला खालील जर असेल तर जमिनीचं 100% अनुदान याप्रमाणे शासन अटी व शर्ती अनुसार जमीन वाटप करण्याची योजना आहे. आता तुम्हाला जर समजा उदाहरणार्थ तुमच्याकडे तुम्ही विचार करत असाल की आता आपल्याकडे पैसे नाही, ही योजना नेमकी कशी लागू करायची, याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे, तर तुम्हाला मी ते पण सुद्धा व्यवस्थित समजून सांगतो मित्रांनो. तर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली असते. याचे सचिव जे आहे ते समाज कल्याणचे अधिकारी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला प्रति एकर किती पैसे दिले जाते हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एक रुपयाही भरायची गरज नाही. जसं की शासनाकडून कधी कधी 70% शासनाकडून मदत असते, 30% आपल्याला भरावं लागते, असं याच्यात काही नाही. 100% अनुदानावर ही तुम्हाला योजना राबवणं चालू आहे. बऱ्याचशा लोकांना ही योजनेची माहिती नसल्यामुळं याचा लाभ घेण्यासाठी सुद्धा लोक तिथपर्यंत जात नाहीत. आता आपण पुढे सुरू करूया. संबंधित जमीन मालकाची वाटघाटी करण्यात त्यानुसार किंमत अधिकम, म्हणजे तुम्हाला जर समजा जमीन घ्यायची असेल तर त्याची किंमत कमीत कमी किती असली पाहिजे. आता कोरडोची किती आणि बागायती किती, ह्या जमिनीची किंमत किती असली पाहिजे हे तुम्हाला सांगतो. जर समजा जमीन बागायती असेल आणि जर समजा कोरडो असेल तर बागायतीची जी आहे त्याचा 8 लाख रुपये मोबदला आपल्याला शासनाकडून मिळतो. आणि जर समजा ती जमीन कोरडो असेल तर त्याचे 5 लाख रुपयांनी दिल्या जाते मित्रांनो. ही योजना 100% शासन अनुदानित आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन जर असेल तर त्याला प्राधान्याने पहिलं प्राधान्य त्याला दिलं जातं. आता लाभार्थ्याची निवड कशा प्रकारे केली जाते ते सांगतो. एक आहे दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध प्रवर्गातील जर स्त्री असेल तर तिला पहिलं प्राधान्य आहे, पुरुष असेल तर त्याला द्वितीय प्राधान्य आहे. दुसरी गोष्ट, दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध विधवा आणि त्यानंतर आहे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अनुसूचित जातींना अत्याचारग्रस्त या लोकांना याच्यात पुन्हा प्रथम प्राधान्य आहे. म्हणजे याच्या अटी थोड्या वेगवेगळ्या आहेत, समजून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व डॉक्युमेंट्स तिथं दिल्यानंतर आपल्याला शासनाला हे द्यायचं आहे की संबंधित गाव ठाण्यामध्ये किंवा एखादा ग्रामीण भाग असेल, शहराचा भाग असेल, तर त्या संबंधित शेतकऱ्याला तुम्हाला तिथं न्यायचं आहे, त्याचा सातबारा तिथे न्यायचा आहे, ज्याला विक्री करायचं आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स आहेत, त्या विक्री करणाऱ्याचे डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्हाला तिथं सादर करावं लागतात की संबंधित शेतकरी, जसे उदाहरणार्थ एखादा नाव असेल, त्या शेतकऱ्याला जर समजा जमीन विकायची असेल आणि ज्याला घ्यायची असेल या दोघांनाही तिथे समोर जावे लागते. त्यानंतरच तुम्हाला 100% अनुदान शासन देतं. आता याच्यासोबत जोडायचे काय कागद आहेत ते मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ते तुम्ही एकदा लिहून घेतले तर अजून बरं राहील, कारण की पुन्हा नाही जर लिहून घेतलं तुम्हाला व्हिडिओ पुन्हा बघावा लागेल. आता सोबत जे कागद जोडायचं आहे ते 1 नंबरचा कागद आहे, त्याचा सक्षम अधिकाऱ्यांचा जातीचा दाखला. उदाहरणार्थ तुम्ही SC STचा जो दाखला आहे आपला, तो सक्षम अधिकाऱ्याचा दाखला असला पाहिजे. हा 1 नंबरचा कॉलम आहे, उदाहरणार्थ म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. 2 नंबरला पाहिजे सक्षम अधिकाऱ्यांचा उत्पन्नाचा दाखला, जसं की तहसीलदार आहे, तहसीलदारांचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे मित्रांनो. उत्पन्नाचा दाखला तिथं देणं बी आपल्याला अनिवार्य आहे. 2 नंबरचा कागद आहे. 3 नंबरचा जो कागद आहे मित्रांनो तो आहे सक्षम अधिकाऱ्यांचा भूमिहीन असल्याबाबतचा तलाट्यांचा दाखला. आणि 4 नंबरचा कागद आहे विधवा किंवा परिव्यक्तित तलाट्यांचा किंवा संबंधित ग्रामसेवकाचा दाखला जरी असला तरी आपल्याला तो चालतो मित्रांनो. त्याच्यानंतर 5 नंबरचा जो दाखला आहे तो भूमिहीन शेतमजूर असल्याबाबत तलाट्यांचा दाखला आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर 6 नंबरचा जो दाखला आहे मित्रांनो तो आहे दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र जे आपल्याला ग्रामसेवकाकडून मिळतं ते पाहिजे, किंवा आपल्याला पहिले 2002च्या सर्वेमध्ये ब प्रमाणपत्र मिळायचं ते जरी असलं तरी तुम्हाला ते चालतं. आता 7 नंबरचं आहे, आपण सर्वजण सिद्धपत्रिका सगळ्याकडेच असते, उदाहरणार्थ म्हणजे राशन कार्ड, हे 7 नंबरला आपल्याला राशन कार्ड जोडायचं आहे. आणि त्याचा 8 नंबरचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये आपल्याला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अत्याचार पीडित असल्याबाबतचा पुरावा पाहिजे. हे सगळं कागद आपल्याला त्याला जोडून आपण ते कागद पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व तसेच स्वाभिमान योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी समिती जी आहे त्यांच्याकडे स्थापन करायची आहे. आता ही जिल्हाधिकारीची जी समिती असते ही समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथे तयार आहे. आपण तिथे गेल्यानंतर ह्या लोकांना एवढी जरी माहिती सांगितली, एवढे जरी कागद आपण तिथं घेऊन गेलो तर तुमची फाईलला प्रोसेस करण्यास सुरुवात होते मित्रांनो. आता याच्यामध्ये समितीचे जे सदस्य आहे, अध्यक्ष आहे, ते कोण कोण आहेत मी ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे.
सर्वप्रथम या समितीचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत माननीय जिल्हाधिकारी. मग ते कुठला जिल्हा असू द्या, त्या जिल्हाधिकारी जे आहेत ते त्याचे अध्यक्ष आहेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे त्याचे सदस्य आहेत. त्यानंतर जिल्हा अधिकारी कृषी अधिकारी हे त्याचे सदस्य आहेत. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख हे त्याचे सदस्य आहेत. सहजिल्हा निबंधक मुद्रांक मूल्यांकन हे त्याचे सदस्य आहेत. सहजिल्हा हां सॉरी, आपलं ते झालं विषय मुद्रांकनचा. आता आपण जो दुसरा विषय सांगणार आहे त्याच्यामध्ये आहे माननीय उपविभागीय अधिकारी संबंधित तालुका, म्हणजे तुम्ही ज्या तालुक्यात राहत असाल तिथला उपविभागीय अधिकारी म्हणजेच SDM साहेब. आणि त्याच्यानंतर 7 नंबरला आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त जे आहेत ते त्याच्या समितीचे सदस्य आहेत. या प्रकारे समिती आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, जर तुम्ही तालुक्या लेवलला जर प्रयत्न करणार असाल तर त्याची समितीसुद्धा वेगळी आहे मित्रांनो. उपविभागीय अधिकारी हे तालुक्या लेवलच्या समितीचे अध्यक्ष आहेत, तहसीलदार त्याचे सचिव आहेत, तालुका निरीक्षक भूमी अभिलेख त्याचे सदस्य आहेत, तालुका कृषी अधिकारी त्याचे सदस्य आहेत, मंडळ अधिकारी त्याचे सदस्य आहेत, तलाठी त्याचे सदस्य आहेत आणि ग्रामसेवक सुद्धा त्याचे सदस्य आहेत. समाज कल्याण कार्यालय निरीक्षक हे त्याचे सदस्य सचिव आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपण जे भूमिहीन ST SC परिवर्गातील माझे मित्र कंपनी असेल, माझे दिव्यांग बांधव असतील, ही त्यांच्यासाठी योजना आहे मित्रांनो. म्हणजे बागायती असेल तर 2 एकर आणि कोरडवाहू ही असेल तर 4 एकर ही जमीन तुम्हाला विना शुल्क मोबदला न घेता फ्रीमध्ये दिल्या जाते. आता आपण ठरवायचं मित्रांनो, आपल्याला याचा लाभ घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा. मी डॉक्युमेंट्स पण सांगितलेत आणि समिती पण सांगितली. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा अर्ज जो आहे तो तुमच्या संबंधित अधिकाऱ्याकडे उपलब्ध आहे. आणि जर तुम्हाला याचा अर्ज डाउनलोड करून घ्यायचा असेल तर मी जे नाव सांगितलंय तुम्हाला त्या साईटवर तुम्ही जायचं, गुगलला कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना एवढं जरी टाकलं तर तुम्हाला तिथं पूर्ण डाटा ओपन होणार आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण डाटा ओपन झाल्यानंतर GR सुद्धा कधी निघलाय, काय निघलाय ते सुद्धा तिथं संबंधित आहे. आणि जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करून आपल्या वंचित बांधवांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला असेच अलग अलग योजनेचे नवनवीन व्हिडिओ जर मला आपल्या पाहायचे असेल, माहिती घ्यायची असेल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे आपण दिव्यांग बांधवासहित इतरही योजनेची माहिती यूट्यूबला टाकणार आहे, त्यामुळं आपण एक सबस्क्राईब नक्की केलं पाहिजे. आणि आपली इंस्टाग्रामला जी ID आहे ती Mohan Mundhe 007 या नावाने आहे, तिथे सुद्धा एक फॉलो करा, कारण की आपण तिथं शॉर्ट व्हिडिओ टाकतो, जेणेकरून तुमच्यापर्यंत शॉर्ट व्हिडिओ अगोदर येणार आणि त्यानंतर जो लॉंग व्हिडिओ आहे तो नंतर येणार. त्याच्यानंतर मोहन शेषराव मुंडे आपली फेसबुकला सुद्धा आयडी आहे, आपण त्या आयडीला सुद्धा एक फॉलो करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्याची एक ताकद मला तुमच्या शेअर आणि लाईक आणि फॉलोमुळे मिळते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.